नमस्कार, मी स्वरांजली जाधव. मी नाशिकची आहे आणि तिथे नाशिकपासून 100 किलोमीटरवर सटाणा हे गाव आहे, जिथे संगीताचा स सुद्धा कोणाला माहिती नव्हता. आम्ही गेल्यानंतर तिथे तबल्याला धुमडं म्हणत होते आणि अशा या वातावरणात माझी संगीताची सुरुवात झाली. परंतु आजोबा चांगले गायक होते माझे आणि पण ते मला तेवढं माझं भाग्य नसावं की मी 5च वर्षाची होती तेव्हा ते वारले. पण तेव्हा झोळीत जे काही शिकली ते स्वर कानी पडले आणि तसा प्रवास सुरू झाला. वडिलांची इच्छा होती की मी पुढे चांगली गायिका व्हावी, पण परिस्थिती अशी होती की ते तेवढं वातावरण मिळालं नाही आणि म्हणून मला ऑर्केस्ट्रा करावा लागला. इयत्ता 5वीपासून तर आत्ता लग्न होईपर्यंत मी ऑर्केस्ट्रा केला. त्यावरती आम्ही घर, गाडी किंवा माझं लग्न आम्ही सगळं त्यावर केलं. आता लग्नानंतर असं ठरवलं की 3 महिने मला फक्त विश्रांती हवी होती, की 6 सुद्धा नको. कारण की जेवढं काही भोगलं, जिथे पण मी ट्राय केलं, सटाण्यातनं तर काही जास्त रिस्पॉन्स नव्हता. तिथे भजन नाही चालायचं, तिथे फक्त लावणी, तमाशा ह्या गोष्टींना जास्त डिमांड. आणि वडिलांचं म्हणणं होतं की तू लावणी वगैरे असं काही जे आहे ते गायचं नाही, आपल्या जे बाजाला सूट होईल, वारकरी संप्रदायातनं आलो तर तेच तू गाऊ शकते, बाकी तू काही गाऊ शकत नाही. तर त्यामुळे मला पुढे संधी, मी काय आयटम सॉन्ग गाऊ शकली नाही, मी लावणी गाऊ शकली नाही. त्यामुळे मग मला थोडं थांबल्यासारखं झालं. आणि आता इकडे मिस्टरांचा सपोर्ट चांगला आहे आणि नेमकीच अमोलदादांचा फोन आला की नाही स्वरा, तुला यावंच लागेल. तेव्हा पण मी विचार केला की काय जायचं, आता तर आपला रियाज नाही, मी तर 3 महिने काही 6 सुद्धा लावलेला नाही. पण दादा बोलले तू ये तर खरं, आपण बघूया. मग मी इथे आली, पण एक छान वाटलं की मी पूर्ण परत मला असं वाटलं की मी परत माझ्या फॅमिलीत आली आणि सगळे कलाकार मंडळी, एवढे मोठे मोठे कलाकारांसोबत गाण्याची आणि जगण्याची संधी मिळाली, त्याबद्दल thank you साहेब.
शाळेतून सरांनी व्हिडिओ काढला चंद्रा गाण्याचा आणि मग फेसबुकला टाकला आणि मग तो अजय सरांनी बघितला आणि मग तो व्हायरल झाला. मला तिकडे मुंबईला बोलवलं. गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, गोकुळात रंग खेळतो, रंग रंग खेळतो श्रीहरी. आ आ गोकुळात रंग खेळतो रंग खेळतो श्रीहरी मोहनात दंग राधिका दंग राधिका बाबडी लावी तोलळा श्याम सावळा लागला तुझा रंग हा निळा सूर बासरीचा मोहवी मनाला बासदीतया जीव गुंतला सोडवू कसा रे सांग मोहना. जीव प्राण होऊ नकाना श्याम दंग लावू नकाना सोडून गोकुळ काना जाऊ नको.
25 जण असू, 30 जण असू, आपण जोपर्यंत आपण हयात आहे तोपर्यंत आपण या सगळ्यांशी जोडलेले असणार आहे. त्याच्या सुखदुःखात उद्या ज्ञानेश्वरीच्या घरी काही अडचण आली तर आपण तिथं गेलो पाहिजे. उद्या या ताई मग त्या भावनिक झाल्या खूप, त्यांना म्हणजे त्यांचा शेवटी त्यांचा प्रसंग त्यांना आठवला की आपण आज इथं आलो आहे आणि या मुलांमध्ये ही सगळी आपण सुद्धा बनू शकलो असतो, ही भावना आहे त्यांच्यामध्ये. आणि त्यांना ती भावना थांबवली नाही की आपण ह्या प्रवासामध्ये आपण ह्या मुलांसारखंच आपण परफॉर्मन्स केला असता, परंतु आपल्याला काहीतरी कमी पडलं आहे.
ते पण अशाच खडतर परिस्थितीतून खरंच गेले होते की त्यांना सुद्धा म्हणजे त्यांची गायकी अशी होती की त्यांना माईकची गरज नव्हती आणि ते प्रॉपर ग्वाल्हेर घराण्याचे गायक होते, जे शैला कुलकर्णी यांच्याकडे ते शिकले आणि आपले भारत रासने आणि ते गुरुबंधू. आणि पण परिस्थिती नव्हती आणि HL सर्व्हिसला असताना फक्त संगीतावर इतकं प्रेम की त्यांनी HLची नोकरी सोडून दिली, कारण त्यांना गायला मिळायचं नाही. आणि जशी नोकरी सोडली तसं दिवस बदलले. जे लोक त्यांना त्यावेळेला त्या परिस्थितीत त्यांना जेवढे पैसे देत होते त्यावरून ते डायरेक्ट निम्म्याला निम्मे येऊ लागले आणि मग एवढा प्रपंच एवढं सगळं चालवायचं म्हणून मग ते महिना महिना घर सोडून आणि बाहेर कार्यक्रम करायला लागले. आणि त्याच्या ह्याच्यात त्यांना ते गाऊन गाऊन त्यांना गळ्याचा कॅन्सर झाला. आणि ज्या वेळेला त्यांना जगायचं होतं, त्यांना मला शिकवायचं होतं, त्यांना तो कॅन्सर वाढला आणि वडिलांची परिस्थिती एवढी नाही की ते ऑपरेट करून तो खर्च आम्ही काढू शकू. तर त्यावेळेला आजोबा एकच बोलले की फक्त तू हिला शिकव, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही, तू भिकारी झाला तरी चालेल, पण फक्त माझे पुस्तक विकू नको आणि तिचं शिक्षण थांबवू नको. तर एकदा असा प्रसंग झाला सर की माझे आजोबा मला एका नाशिकला एक कॉम्पिटिशन होते अशीच, तर मला तिथे जायचं होतं आणि मी म्हटलं की आजोबांची तब्येत सिरियस आहे तर आपण नाही जायचं. तर आजोबांना बोलता येत नव्हतं, त्यांनी पाठीवर लिहून दिलं तू येईपर्यंत मी जाणार नाही असं. आणि मग त्या शब्दावरती फक्त ते बोलले की मी तू जा, तू काहीतरी तिथून मिळवून ये, मग मला जायला हरकत नाही. आणि त्यांना जसा कॅन्सर झाला, डिटेक्ट झाला, तर त्यांनी सगळी एक डायरी बनवली, त्यात ते सगळे राग, त्यात सगळे त्यांनी रचलेली अभंग गवळणी सर्व त्यांनी रोज बसून लिहिलं. आणि ती डायरी उशाला ते घेऊन त्या रात्री बसलेले आणि रात्री 2-2:30 वाजले आणि त्यांचा 5 वाजता संध्याकाळी जीव गेला होता.
परंतु तो परत अर्ध्या तासाने परत आला. म्हणजे इकडे त्यांची सगळी तयारी होऊन गेली होती घरी आजोबांची जाण्याची पूर्ण. पण मग ते परत आल्यानंतर सगळ्यांना शॉक झाला. मग आम्हाला फोन आला की तुम्ही जेवढं अर्जंट होत आहे तेवढं येऊन लागा. मग आम्ही रात्री 2:30 वाजता सटाण्याला पोहोचलो. पोहोचल्यानंतर मग आजोबांनी विचारलं काय झालं, कसं झालं, सगळं मुक्यानेच चालू होतं. मग सांगितलं, खूप छान त्यांनी कौतुक केलं, तुमच्यासारखेच आम्हाला तिथे लाभले मान्यवर, त्यांनी कौतुक केलं. मी छोटीशीच होती तेव्हा, तर सांगितलं, त्यांना बरं वाटलं. मला आणि आता हार्मोनियम घे आणि मला काहीतरी गाऊन दाखव अभंग. म्हटलं रात्रीची 2:30 वाजले, आता मी नाही गाऊ शकत म्हटलं, सगळे झोपले, आपण उद्या गाऊ, टाईम नाही, आत्ता गा म्हणे. तेव्हा गायला लावलं. गाऊन झाल्यावर मला माझी चुकी सांगितली. माझ्या वडिलांना म्हणे हिला आता हार्मोनियम बंद कर, हिला गायला शिकव म्हणे, आता हार्मोनियम घेऊन गायला नको लावू म्हणे. आणि माझ्या आईला म्हणे हिला धुणे भांडी करायला नको लावू म्हणे, ती वेगळी थोडीशी, तर तिला वेगळं राहू दे म्हणे. आणि एवढं सगळं संपूर्ण माझी शेवटची मैफिल, फक्त मला तिला मोठं होताना बघायचं एवढंच बोलले, माझी शेवटची मैफिल आणि प्राण सोडला. तर तेव्हापासून ते एक डोक्यात आहे की त्यांच्यासाठी मला काहीतरी बनायचं आहे.
काय
चौधरी, मी इथलीच आहे, अकोल्याचीच रहिवासी आहे. धुमावाडी माझं गाव आहे.
काय नाव?
संस्कृती राधाकिशन चौधरी.
मोठे
चौधरी. हां.
हां, इथली अकोल्याचीच आहे मी, धुमावाडीची रहिवासी आहे मी. तसं माझं काय असं गाणं म्हणजे असं माझं स्पेशल नाही आहे, पण माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि म्हणून मी एक गाणं ट्राय केलं. आणि आधीपासून मला कधी शिकलेलं नाही, पण आधीपासून येतं आहे. भजनात वगैरे वडिलांनी शिकवलं म्हणायला, कुठेतरी स्टेज शो केले थोडे. त्यानंतर इथं ही संधी भेटली, दराडे साहेबांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यानिमित्ताने 3 दिवस सलग कार्यक्रम सादर केला आहे. इथून पुढं संधी भेटली आजच्या नंतर तर उद्या पण सादर होईल.
<laughs>
काय वाटलं तुला हे सगळं हां
मला छान वाटलं, म्हणजे म्हणजे अकोल्यात पहिल्यांदा असं काहीतरी होतं आहे याचा आनंद पण आहे.
आपल्या क्षमता आहे कधी कधी माहीत नसतं.
आणि मनाला समाधान भेटले कोणत्या तरी गोष्टीचं, का आहे ते लोकांपर्यंत जातंय. लोकांना मी कुठंतरी कार्यक्रमात माहीत होते, कुठेतरी लग्नात कार्यक्रम केले, कुठेतरी लाईव्ह शो केले, तिथपर्यंत मर्यादित होतं. पण आज मी स्क्रीनवर दिसते, मोबाईलवरती दिसते, याचा मला आनंद आहे. कुठेतरी ही संधी पुढे जाऊन मला टीव्हीवरती पण दिसता येईल अशी मी अपेक्षा करते.
संतोष गादेकर. मी voice of Nashik season 7 याची फर्स्ट विनर आहे आणि मी स्टार प्रवाह या स्टार प्रवाहावर मी मी होणार सुपरस्टार या प्रोग्रामवर पण ट्राय केलेलं आहे.
त्याच्यावरती की ह्या मुलांमध्ये टॅलेंट शोधण्यासाठी, 2 मिनटं थांब, हे टॅलेंट शोधण्यासाठी आपण ही सगळं काम करतोय. दुसरं असं मला सांगायचं आहे की हा शो करत असताना फक्त 4 दिवस आधी एक 4 दिवसामध्ये लॉकअप केला, प्लॅन केला आणि तो लगेच एक्झिक्यूट पण केला. आणि त्याप्रमाणे आमची जी टीम आहे त्यांना सगळ्यांना कामं डिवाईड करून दिली जातात, कुणी काय करायचं कुणी काय करायचं. त्याच्यामुळं मॅनेजमेंट असल्यामुळं ते फार अवघड जात नाही. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातली, निम्म्या महाराष्ट्रातली सगळी चॅम्प्स माझ्याबरोबर आहे, याचा मला गर्व आहे.
सर्वांची ओळख, सर्वांची ओळख झाली सर्वांची.
आणि ती मला मी सांगेल उद्या महाराष्ट्राच्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर ही गाताना दिसली, मी सांगेल माझ्या अकोले आयडॉलला माझ्या प्लॅटफॉर्मवरली ही सगळी मुलं आहे.
आपल्यातलं टॅलेंट आपण कसं पुढं न्यायचं हे तुम्ही जो प्रयत्न केलाय ना, तो सगळ्यात खास प्रयत्न आहे.
गरीब गरीब मुलं आहे, कोणाकडे 500 रुपये खर्च करून येण्याचं किंवा 1000 रुपये खर्च करून आपण त्यांना इथं ठेवलं आहे, ठीक आहे. पण जर अशी